विरगावसाठी भरघोस निधी देऊ, आमदार लहामटे. विरगाव कर विकासात आघाडीवर आहे. विरगाव गावासाठी भरघोस निधी देऊन अनेक विकास कामे मार्गी लावू. विरगावकरांनी माझ्यावर भरभरून प्रेम केलं, त्याची उतराई म्हणून येत्या पाच वर्षात विरगावचा चेहरामोहरा बदलू, असे आश्वासन आमदार डॉक्टर किरण लहामटे यांनी दिलं आहे. आमदार लहामटे यांच्या विशेष प्रयत्नातून पंचवीस पंधरा योजनेअंतर्गत बाजारतळ परिसरात सुशोभीकरण करण्यात येणार असून त्याचे कामाचे भूमिपूजन आमदार लहामटे यांच्या हस्ते पार पडलं. यावेळी जिल्हा परिषदेचे भाजपा गटनेते जालिंदर वाकचौरे आणि ज्येष्ठ नेते रंगनाथ पाटील वाकचौरे हे उपस्थित होते. कामाचे भूमिपूजनानंतर ग्रामपंचायत कार्यालयात विरगाव ग्रामपंचायत व ग्रामस्थांच्या वतीनं सत्कार करण्यात आला. यावेळी ग्रामपंचायतीचे पदाधिकारी, ग्रामविकास अधिकारी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अंकुश थोरात यांनी तर अनिल डोळस यांनी उपस्थितांचे आभार मानले. या प्रसंगी स्थानिक पतसंस्थेचे चेअरमन विठ्ठलराजे कुमकर, माजी सरपंच रामनाथ थोरात, अमृतसागर दूध संघाचे माजी संचालक शिवाजी पाटोळे, देवठाण सोसायटीचे माजी चेअरमन जालिंदर बोडके, उदोजी थोरात, रेवण देशमुख, विरगाव सोसायटीचे चेअरमन सुनील वाकचौरे, उपसरपंच संजय थोरात, रावसाहेब अस्वले, अभिमन्यू अस्वले, उत्तम नजन आदी जण उपस्थित होते.